आणि मनोज जरांगे यांच्या इशाऱ्यालाच आता प्रकाश शेंडगे यांनी देखील उत्तर दिलेलं आहे. ओबीसींचं आरक्षण हिसकावल्यास हत्यार उगारू असं प्रकाश शेंडगे यांनी म्हटलेलं आहे. प्रकाश शेंडगे यांनी मनोज जरांगे यांना हा अप्रत्यक्ष इशारा दिलेला आहे. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी हा मनोज जरांगे यांना इशारा दिलेला आहे. ओबीसींचं आरक्षण हिसकावल्यास हत्यार उगारू असं प्रकाश शेंडगे यांनी मनोज जरांगेंना हा इशारा दिला.
ह्या महाराष्ट्राचा उद्याचा महाराष्ट्र जो आहे, हा महाराष्ट्राची जी सामाजिक घडी आहे ती विस्कटण्याचा प्रयत्न कोणी करू नये. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, 18 पगड जमातीचा महाराष्ट्र आहे, आतापर्यंत गुण्या गोविंदांना नांदलेला महाराष्ट्र आहे. आणि ह्या महाराष्ट्राला जर ह्या गरीब समाजाचं आरक्षण कुठे दिवसाढवळ्या हिसकावून घेत असेल तर आम्ही शांत बसणार नाही, आम्ही स्वस्थ बसणार नाही. आंदोलन तुम्हाला करता येते, आम्हालाही आंदोलनाचा अधिकार जो आहे बाबासाहेब आंबेडकर आम्हालाही दिलेला आहे. हाकेंचं आंदोलन सगळ्यांनी पाहिलेलं आहे, ती फक्त झाकी आहे. हाकेंचं आंदोलन जे आहे ते फक्त झाकी आहे, अभी बहुत कुछ बाकी है.